मित्रांनो, मकर संक्रांती ते रथसप्तमीच्या काळात तान्ह्या बाळांचे तसेच 5 वर्षापर्यंतच्या मुलांचे बोरन्हाण केले जाते. यंदा हा कालावधी 14 जानेवारी रोजी सुरू झाला असून 4 फेब्रुवारीपर्यंत अर्थातच रथसप्तमीपर्यंत हा काळ, हा कालावधी असणार आहे. बोरन्हाण हा एक शिशु संस्कार आहे. आईच्या गर्भातून बाहेर आल्यावर या सृष्टीशी, ऋतुमानाशी जुळवून घेत साजरा केला जाणारा हा सोहळा आहे. यात संस्काराबरोबर शिशूच्या आरोग्यासाठी उपयुक्त आणि आवडीच्या गोष्टींचा समावेश केला जातो. अगदीच तान्ह्या बाळाला या गोष्टी अनुभवणे अशक्य आहे, म्हणून 5 वर्षापर्यंत मुलांचे बोरन्हाण केले जाते. नकळत्या वयापासून कळत्या वयापर्यंत मुलांच्या आठवणी तयार होत जातात आणि कळत नकळत संस्कृतीशी, परंपरेशी, निसर्गाशी त्यांचीही नाळ जोडली जाते. बोरन्हाण घालताना बाळाला लागणार नाहीत अशा बेताने वजनाने हलक्या पण आकर्षक तरी आरोग्यवर्धक गोष्टींनी बोरन्हाण घातले जाते. त्यात चुरमुरे, लाह्या, हलव्याचे दाणे, छोटी बोरं, चिंचा, गाजराचे तुकडे, भुईमुंगाच्या शेंगा तसेच रंगीबिरंगी गोळ्या, चॉकलेट, बिस्किट अशा गोष्टींचाही समावेश केला जातो. या सोहळ्यात सहभागी झालेल्या इतर मुलांनी तो खाऊ वेचून घरी न्यायचा असतो. या निमित्ताने इतर मुलांनीही या गोष्टी आठवणीत राहतात. या उत्सवमूर्ती बाळाला किंवा लहान मुलाला या खेळाची गंमत वाटते. बोरन्हाण घालताना लहानग्या उत्सवमूर्ती साज नेहमीपेक्षा वेगळा असतो. बाळाला काळ्या रंगाचे झबले किंवा सदरा घातला जातो. मुलींना काळ्या रंगाचे खणाचे परकर, पोलके किंवा फ्रॉक घातला जातो. काळा रंग उष्णता शोषून घेतो. हिवाळ्यात शरीर उबदार राहावे म्हणून आपण काळे कपडे वापरतो. त्याप्रमाणे बाळाला काळ्या कपड्यावर उठून दिसतील असे हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घातले जातात. मुलांना बासरी, मुकुट, हार तर मुलींना माळ, पैंजण, वाकी बांगड्या इत्यादी हलव्याचे दागिने घातले जातात. या शृंगारामुळे बालमूर्ती अधिकच शोभून दिसते. या सोहळ्यासाठी आपल्या मुलांना घेऊन आलेल्या लेकूरवाळ्यांचाही हळदू कुंकू लावून सन्मान केला जातो. तिळगुळ देऊन आदरातिथ्य केले जाते. गप्पा गोष्टी, गाणी, नाच यामुळे छोटासा घरगुती समारंभही उत्साहात, आनंदात पार पडतो. या आठवणी आयुष्यभराच्या असतात. ज्याप्रमाणे आपण आपले बालपणीचे पहिल्या संक्रांतीचे फोटो पाहून सुखावतो, त्याचप्रमाणे या आठवणींचे हस्तांतर पुढच्या पिढीकडे व्हावे यासाठी अशा सोहळ्यांची आखणी केलेली आहे. यात कमी अधिक झाल्यास काहीच वावगे ठरत नाही. यथाशक्ती हा सोहळा पार पाडावा आणि घरात घडीभर आनंदाचा शिडकावा व्हावा, हीच या सोहळ्याची गंमत असते. तर तुमचेही लहान मुलं 5 वर्षापर्यंतचे असतील तर तुम्हीही बोरन्हाण करावे आणि घरी हळदी कुंकूचा कार्यक्रमसुद्धा करावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.